नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, समोर जे बघताय तुम्ही पाच एच पीचं जी के कंपनीचा हा सोलर प्लांट आहे. या ठिकाणी हे आपल्याला मागेल त्याला सोलर या योजनेमध्ये भेटलेलं आहे. तर आज आपण याचं थोडक्यामध्ये बघूया की या जी के सोलारचे जे स्ट्रक्चर आहे ते कशा प्रकारे आणि फिटिंग कशी आहे. तर या ठिकाणी इतर सोलारपेक्षा ना ह्याचं हे स्ट्रक्चर एकदम मजबूत आहे, हे खास वाटलं याचं. आणि या ठिकाणी हे आर्टिंगचं या ठिकाणी मोकळंच आहे. चला, जी के सोलरचे कंट्रोलर बघू शकता, जी के एनर्जी पाच एच पीचं, साईजला पण आता मोठं आलं आहे थोडं. आणि प्लेट जे आहेत ते ह्या ठिकाणी बघू शकता, पण डी सी पंधराशे वॉट आणि पाचशे पस्तीस वॉटचं एक प्लेट आहे या ठिकाणी. तर जास्त पॉवरचे प्लेट आहेत आणि बाकी कंपनीचं स्ट्रक्चरसारखी डिझाईन आहे, बाकी काय सारं सेम आहे याच्यामध्ये. तर आता आपण बघूया की याचं पाण्याचं आउटपुट कसं आहे. आणि मेन गोष्ट या ठिकाणी राहिली की आपण बघू शकता या ठिकाणी जे कनेक्शन आहे, सुरुवातीला याचं कनेक्शन असं दिलं होतं, हे बघू शकता मधामध्ये पिवळा वायर आहे आणि वरून कंट्रोल करून आलेला पिवळं इथं आहे. पण इथं कनेक्शन लाल पिवळ्याला हे लाल आणि हे लालला पिवळं दे केलेलं आहे, कारण की सुरुवातीला पिवळ्याला पिवळं आणि लालला लाल जोडलेलं, त्याच्यानंतर पाणीच मारत नव्हतं, म्हणजे एकदम खूप कमी कमी पाणी मारत होतं. त्याच्यानंतर असं केलं आहे की हे जसं आपण मोटर उलटी फिरल्यानंतर कनेक्शन चेंज करतो तसं इथल्या इथं चेंज केले, बाकी काहीच बदल केला नाही, ॲज it is फक्त हे चेंज केले आहे. तर पाण्याचा आता प्रेशर आहे चांगला, व्यवस्थित समाधानकारक. तर चला मग बघूया आपण की याचं पाण्याचं वगैरे प्रेशर कसं आहे आणि नंतर बाकी गोष्टी बघूया. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही पाण्याचं प्रेशर हे. तर हे बघा पाणी याचं कसं आहे प्रेशर एकदम खतरनाक. आणि सध्या ऊन आहे, वातावरण एकदम म्हणजे सा बारा साडेबाराचा टाईम झालेला आहे. ऊन ला ज्याला पाहिजे तेवढं ऊन आहे आणि प्रेशर पण मस्त आहे. प्रेशर बऱ्यापैकी दहा पंधरा फूट पाणी दूर फेकते आणि पाणी इथलंच आहे, ह्याच विहिरीचं आणि इथंच असल्यामुळं आणखीन थोडंसं जास्त पाणी मारते. तर बाकी काय, बाकी तर सेम आहे. प्लेट स्ट्रक्चर एकदम मजबूत आहे, पैपाची वायरची क्वालिटी एकदम चांगली आहे. हे आर्टिंगचं थोडंसं या ठिकाणी वेगळंच केलं आहे. हे या ठिकाणी त्याचं अर्थ वीजरोधक या ठिकाणी बसवलेलं आहे.
तर ओव्हरऑल एकदम मस्त आहे. जर तुमच्या लिस्टमध्ये जी के सोलर असेल तर तुम्ही याची अवश्य निवड करावी. मी हे हे तुम्हाला शंभर टक्के रिकमेंड करते. आणि याच्या प्लेटचं ज्या बोल्ट बघा तुम्ही, चांगले मोठे बोल्ट आहे, सोळाचा पाना येईल याला, इतके मोठे बोल्ट आहे ते. या ठिकाणी क्वार्टर पिन लावून मध्ये आतमध्ये पिना टाकल्या, जर तुम्हाला याची दिशा बदलायची असेल तर सकाळी संध्याकाळी. ओव्हरऑल जर बघितलं याचा तर एकदम मस्त आहे. तर जी के सोलार जर तुमच्या लिस्टमध्ये असेल तर तुम्ही याची ह्या पाण्याला बघून तरी अवश्य निवड करावी. बाकी धन्यवाद मित्रांनो. अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.